रामकृष्ण हरी. निघाली आमची सखी पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला निघाली. नागदेववाडीच्या दिंडीत सामील झाली. पहिल्या दिवशीचा मुक्काम अतिग्रे येथे. नमस्कार, माझ्या मनातल्या गोष्टी चॅनलवरती आपलं खूप खूप मनापासून स्वागत. सखी वारीला निघालेली आहे. मजल दर मजल करत आता पंढरपूरला पोचेल. आपण मनानं तर दिंडीमध्ये आहोतच. जशा दिंड्या निघाल्या, पालख्या निघाल्या, तसं प्रत्येकजण मनानं त्या वारीच्या वाटेवरती आहे. यावेळी ही आमची सखी आपल्यालाही दिंडीमध्ये सामील करून घेणार आहे. रोजचं दिंडीतलं वातावरण, तिथले अभंग, तिथली भारुडं, हे सगळ्याचे व्हिडिओज, फोटोज जसं जमेल तसं ती आपल्याला पाठवणार आहे आणि ते मी आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. हा एक माझा छोटासा प्रयत्न. काल नागदेववाडीची dindi सकाळी निघाली आणि रात्री अतिग्रे इथे मुक्काम होता. त्यानंतर आज परत चालायला सुरुवात झालेली आहे.
माऊली आली माझी माऊली आली, माऊली आली माझी माऊली आली, कोल्हापूरची अंबाबाई आली, कोल्हापूरची अंबाबाई आली, कोल्हापूरची अंबाबाई आली, कोल्हापूरची अंबाबाई आली. दिंडीला गर्दी झाली माझी माऊली आली, दिंडीला गर्दी झाली माझी माऊली आली, दिंडीला गर्दी झाली माझी माऊली आली, दिंडीला गर्दी झाली माझी माऊली आली.
ऐकून सुद्धा किती छान वाटतंय ना, जसं आपण त्या दिंडीत आहोतच.
माऊली आली माझी माऊली आली, माऊली आली माझी माऊली आली, तुळजापूरची भवानी आली, तुळजापूरची भवानी आली, तुळजापूरची भवानी आली, तुळजापूरची भवानी आली. दिंडीला गर्दी झाली माझी माऊली आली, दिंडीला गर्दी झाली माझी माऊली आली, दिंडीला गर्दी झाली माझी माऊली आली, दिंडीला गर्दी झाली माझी माऊली आली. नागदेवाडीचा नागोबा आला.
चालत असताना अभंग म्हणायचे, गाणी म्हणायची, खरंच असं वाटतं ही ऊर्जा येते तरी कुठून? पण तो पांडुरंग आहे ना वारकऱ्यांच्या पाठीशी, त्यांच्याबरोबर. कमाल आहे ना. माऊलीचं नामस्मरण करता करता, माऊलीची गाणी गाता गाता रस्ता मागे पडत जातो, dindi पुढे पुढे जाते.